से से मित्र मला कायम अभिमान वाटतो कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना जेव्हा सर्वसामान्य कुटुंबातील माणसं जनतेच्या काळावर अभिराज्य घालवतात का। तेव्हा त्यांचा अभिमान उदंड उदंड प्रतिसाद आपण लाखोच्या संख्येनं शिवपुत्र संभाजी या महाराष्ट्राला दिला आणि लोकरीत्य निदेशाच्या सगळ्या कार्यकर्त्यांच मनापासून कौतुक तुम्हाला प्रत्येकाला महाराष्ट्राला मुद्दा आहे कारण लाखोच्या संख्येनं इथं रोज प्रेक्षक असताना ज्या पद्धतीनं आपण आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली नियोजन केलं हे खरोखर वाखा होत सातत्याने हो गेले काही दिवस विरोधक माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मला घेण्यासाठी येत असताना तुम्ही नगर मध्ये येऊन महानाट्याचे प्रयोग का करताय याचे फार महत्वाचा जय जयकार नुसता घेऊन जाणार नाही तर हा झगडाचा इतिहास जो तुम्ही चार दिवस आलो हा झगडाचा इतिहास काय प्रेरणा देतो या झगडाच्या इतिहासाला हीच प्रेरणा दिली कि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या कांद्यावर निर्याजी आली सोयाबीचे भाव पडले कापसाचे भाव पडले महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात याच्या सत्ताधारी पक्षाचे त्याच्या मित्र पक्षाचे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कोणी भांडत नाही तरुणांच्या नशीबातून रोजा हिरावले जातात रोजे महाराष्ट्रातून पळवला जातो कोणीही बोलत नाही महापुरुषांचा अवमान मागच्या काळात करण्यात आला कोणीही बोललं नाही येणाऱ्या लोकसभेत दिल्लीतून गुपू गुपू वाजल्यानंतर माना डोळवणारे नंदीबाई पाठवायचे का महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी टारकाळी फोनारी वाघ पाठवायचे हे तुमच्या मनात जे आहे मला वाटत योद्धा म्हणून बघतोय सगळे आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आदरणीय पवार साहेब लढताय उद्धव साहेब ठाकरे लढत आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे लढतोय लोक नेताना खर तर वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं असतं मी मागतोय महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या खांब फोडणारा असा जर लोकनेता आमच्या खांद्याला खांदा लावून समजा तर ता जबाबदारी तुमच्या सगळ्यांचे यावर लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि आईच्याकडे हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची पुतारी दक्षिण